नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या आमच्या व्लॉगमध्ये आणि आमच्या चॅनलमध्ये की ज्याचं नाव आहे पुरंदरचा स्वाद. तर या पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये मी तुम्हाला गावाकडे केले जाणारे वेगवेगळे पदार्थ, अगदी साधे सोपे पदार्थ, नेहमीच्या जेवणातले आपले जे साधे सोपे पदार्थ आहेत पण ते अगदी गावाकडच्या पद्धतीने कसे अगदी चविष्ट बनवतात हे मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करत असते. तर आज काय मी तुम्हाला गवारीचा मस्त असा ठेचा कसा बनवायचा ते सांगणार आहे. तर काय झालं आहे, आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि फक्त गवार, भेंडी, वांगी, बटाटे, शेवगा अशाच भाज्या मिळत आहेत आणि आता ती गवारीची भाजी खाऊन खाऊन खूपच कंटाळा आलेला आहे. तर आता वेगळं असं काहीतरी बनवावं असा विचार आला, तर मी आता गवारीचा मस्त असा झणझणीत ठेचा बनवत आहे हिरव्या मिरच्यांचा वापर करून. तर आता त्याच्या अगोदर आपला हा नेहमीचा माझा बागेतला जो फेरफटका असतो सकाळी सकाळी, तर तो चालू आहे. कारण ह्या बागेत फेरफटका मारून ह्या झाडा फुलांशी थोडा संवाद केल्याशिवाय माझा काही दिवस चालू होत नाही ना. तर आता हा माझा फेरफटका चालू आहे. एकदम फ्रेश असं वातावरण होतं सकाळी सकाळी आणि माझा फेरफटका आता झाला आहे. आणि आता मी हे गवार घेतलेली आहे. तर ही पाव किलो अशी जाडसर गवार निवडून घेतलेली आहे. लसणाच्या तीन ते चार कांड्या अशा सोलून घेतलेल्या आहेत. दहा ते बारा हिरव्या मिरच्या आणि एक चमचा जिरं आणि खडे मीठ आपल्याला लागणार आहे. तर लोखंडी कढईचा आवर्जून हा ठेचा करण्यासाठी वापरायची. तर आता ही जी गवार आहे तर ती अशी लोखंडी कढईत छान अशी पाच ते सात मिनिट मस्त भाजून घ्यायची. तर आता कढईत गवार टाकलेली आहे आणि छान अशी मी त्याला भाजून घेत आहे. त्याचा गवारीचा रंग बदलेपर्यंत आणि काही गवारींना असे काळे डाग पडेपर्यंत त्याला छान भाजायचे आहे. हे पहा, अशी भाजून घेतलेली आहे. आता हे काढून घेते मी. आणि त्याच कढईत आता आपल्याला हिरवी मिरची, लसूण आणि जिरं हे घालून हेही छान असं भाजून घ्यायचं आहे. मिरच्या मिरच्या लसूण आणि जिरं. जिरं जरा नंतर टाकलं तरी चालेल, कारण थोडंसं करपलं जातं आधीच टाकलं तर. मी चुकून आधी टाकलेलं आहे, पण सतत हलवल्यामुळं मी काही जास्त त्याला करपू दिलं नाही. तर जिरं थोडं नंतर टाका. हे पाहता मिरच्या आणि लसूणही छान असा भाजलेला आहे. तर आता ह्या मिरच्या, लसूण आणि जिरं खलबत्त्यात काढून घेतलं आहे.
आणि आता ह्याचा छान जाडसर असा ठेचा कुटायचा आहे. या लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा जाडसर असा कुटून घ्यायचा आहे खलबत्त्यात, दगडी खलबत्त्यात. तुमच्याकडे द दगडी खलबत्ता नसेल तुमच्याकडे तर आपलं जे मॅशर असतं पावभाजीचं, तर त्या मॅशरनेही जरी तुम्ही असं खरवडून बारीक केलं तरीही चालेल. आता त्याच ठेच्यामध्ये ज्या गवारी आपण भाजून घेतलेल्या आहेत गवार, तर ती गवार घालून असं जरा जाडसर कुटून घ्यायचं आहे, जास्त बारीकही नाही. एका गवारीचे साधारण दोन ते तीन तुकडे झाले पाहिजेत इतपत हे असं कुटून घ्यायचं छान. हे पहा, असा हा खरडा तयार झाला पाहिजे गवारीचा. तर आता हा खलबत्त्यातून मी काढून घेतलेला आहे. आणि नंतर काय करायचं की कढईत जरा एक चमचाभर तेल, त्यात हिंग, जिरी, मोहरीची छान अशी फोडणी करायची. आणि जो आपण खलबत्त्यात कुटून घेतलेला तो गवार, हिरवी मिरची आणि लसणाचा जो ठेचा आहे तो या तेलावर घालून छान असा परतून घ्यायचा आहे. तर हा ठेचा आता कढईत घालून मी छान असा परतून घेते. तर थोडीशी एक अर्धी गवार थोडीशी आपल्याला कच्ची राहिलेली जाणवते, तर थोडं आपण त्याला स्टीम द्यायची, वाफ देऊन. तर पहा, वाफ दिल्यानंतर असा एक मस्त असा झणझणीत असा गवारीचा ठेचा तयार झाला आहे. तर हा खूपच चविष्ट लागतो. आपण ह्याला भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकतो. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा. आता मी उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे कैरीचा ठेचा. बाय.